ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
खानदेश शिक्षण मंडळाने रवींद्र मुंदनकर व महावीर जैन विरुद्ध केलेली याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे. रवींद्र मुंदनकर, महावीर जैन हे प्रताप महाविद्यालयाला रोजंदारी कर्मचारी होते. त्यांना संस्थेने दोन हजार चारमध्ये अचानक कामावरून कमी केले. या दोघांची नेमणूक शिक्षण विभागाकडून अप्रुव्हल घेतले नव्हते. कामावरून कमी केल्याने मुंदनकर व महावीरने ट्रिब्युनलकडे अपील केले. ट्रिब्युनलने मुंदनकर व महावीर जैनला कामावर घेऊन पगार करण्याचे आदेश दिले. त्याविरुद्ध खाशीने हायकोर्टात धाव घेतली. हायकोर्टातही ट्रिब्युनलचा निकाल कायम ठेवला. पुन्हा खाशीने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. तेथेही खाशीची याचिका फेटाळली. बोगस भरती करणाऱ्या संचालक मंडळाने आता तरी मुंदनकर व महावीर जैनला कामावर घ्या, असे जैन समाजाने निवेदन केले आहे. राजकारण सोडून गरिबावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या, असे राजकुमार छाजेड यांनी म्हटले आहे. दोन हजार चारमध्ये यांना घरी पाठवून दोन हजार सोळामध्ये कोट्यवधीची तोडपाणी करून बावीस जण बेकायदेशीर भरण्यात आले. याची चौकशी शिक्षण विभाग करीत आहे. महावीर जैन तर्फे ॲडव्होकेट भरत वर्मा यांनी काम पाहिले. सुप्रीम कोर्टाचा निकाल तपासून निर्णय घेऊ, असे चेअरमन नीरज अग्रवाल यांनी म्हटले आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.